नमस्कार, मी संजय भोकरे. आपण पाहताय janpravas live. आज तुम्ही विषय बघितल्यानंतर थोडं म्हणाल, भाजप नावाचा गारुडी घटक पक्षांचे नागोबा खेळवतोय आणि कूटनीतीची पुंगी वाजवतोय, हे काय आहे नक्की, गणित काय आहे, असं थोडं संभ्रमावस्थेत सगळेजण असाल. परंतु सध्याचं राज्याचं जे राजकारण चाललं आहे ते अगदी त्या खेळाप्रमाणे चाललं आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. बघा, आपण लहानपणी बघायचो, ग्रामीण भाग असेल, काही शहरामध्ये छोट्या छोट्या एक गारुडी वेगवेगळ्या असे नागाची अशी टोपली असायची आणि ती टोपली घेऊन बसलेला पुंगी वाजवत आपण किती जणांनी तरी बघितलेला आहे. आणि त्याला पाहिजे तो जशी गर्दी जमेल तसं तो अर्थात त्याचा उदरनिर्वाहासाठीचा त्याचा खेळ असायचा तो पैशासाठी, परंतु तो पाहिजे त्यावेळेला तो नागोबा काढायचा, खेळवायचा, आपल्याला पाहिजे तो ठेवायचा, बाकीचा अगदीच ना काही काम करायचं नाही, रानात सोडून द्यायचं, हे सगळे खेळ आपण बघितलेत. आज राज्याच्या राजकारणामध्ये आपण बघितलं तर भारतीय जनता पक्ष हे गारुड्याचं काम करतोय. अगदी हातात घेतलेली आहे पुंगी आणि ती कूटनीतीची पुंगी आहे. एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोललेलं आठवतंय का बघा, मी हे कूटनीतीचं राजकारण करतोय. मग शरद पवारांचा पक्ष फोडला असेल, उद्धव ठाकरेंचा फोडला असेल, ही कूटनीती आहे आणि काहीही चुकीचं नाही देवेंद्र फडणवीस साहेबांचं. राजकारणामध्ये मुत्सद्देगिरी आणि कूटनीतीलाच महत्त्व आहे, सत्याला महत्त्व नसतंच आणि कोणच सत्यानं वागलेलं नाही आजपर्यंत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नक्की बरोबर आहे. आणि परंतु त्याला मी उपमाही का देतोय गारुड्याची, ह्या पुंगी ही कूटनीतीची वाजवून हे सगळे पक्ष फोडून जे घटक पक्ष गोळा केलेले आहेत, हे घटक पक्षांचे नागोबा खेळवायचं काम चाललेलं आहे त्यांचं. आणि हे नागोबा खेळवत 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 हा खेळ चालू आहे. लोकसभेच्या निवडणुकीपर्यंतच हा खेळ चालणार का पुढेही चालणार, हा प्रश्न खरा महत्त्वाचा आहे. भारतीय जनता पक्ष आज पाहिजे ते, कारण लोकसभेमध्ये मेजॉरिटी आणायची आहे, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि तशा पद्धतीने त्यांची घोडदौड चालू आहे. परंतु maharashtra मध्ये हे जनतेला मान्य आहे का, हे गारुड्याचे खेळ चाललेले आहेत हे मान्य आहे का, हे आपल्याला कळणार आहे लोकसभेच्या मतदानानंतर. आणि मतदानानंतर हे नागोबा जे आहेत ना घटक पक्षाचे, हे राहणार का, काय ह्यांना परत राहणं सोडून देणार, भाजप म्हणणार जावा आता तुमचं तुम्ही. हा विषय अतिशय चर्चेचा आणि म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हे घटक पक्षाचे आता नुकतंच बघा, महादेव जानकर, कालचीच घटना असेल, महादेव जानकर ह्यांच्याकडे होते आणि परत ते आता कालपर्यंत ऐकत होतो महाविकास आघाडीत गेले, महाविकास आघाडीत गेले, त्यांना माढ्यामधनं देत आहेत उमेदवारी. हे सगळं ऐकतोय तोपर्यंत कुठली देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुंगी वाजवली बघा, ते लाडांनी वाजवली का त्यांनी वाजवली माहीत नाही, परंतु नागोबा डुलाया लागला, परत त्या पुंगीवर डुलायला लागला आणि परत तिकडं आता मी महायुतीत म्हणायला लागला. म्हणजे आता ह्या गारुड्याचे खेळ चालू नाहीत म्हणायचं तर म्हणायचं काय? म्हणून मी म्हणतोय ह्या गारुड्याचे खेळ चालू आहेत, हे लोकसभा निवडणुकीपर्यंतच चालू राहतील आणि नंतर हे खेळ बंदसुद्धा होतील. आणि भारतीय, कारण नरेंद्र मोदी एकदा पंतप्रधान झाल्यानंतर पूर्ण त्यांच्या हातामध्ये ताकद येते आणि ताकद आत्ता आहेच, परंतु ती पुढं येणार आहे आणि आली म्हटल्यानंतर या घटक पक्षांना जेवढा मान द्यायचा तेवढा मिळणार का? कारण नंतरच्या काळात ह्यांना यश किती मिळणार आहे ही संभ्रमावस्था आहे. जनतेला हे मान्य आहे की नाही हे मतपेटीतनं कळणार आहे. आणि त्याच्यानंतर जर का अजितदादा, मुख्यमंत्री शिंदेसाहेब ह्यांना किती सीटा मिळणार आहेत ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि तिकडं जे विरोधी आहेत, मग उद्धव गट असेल, शरद पवार असतील, त्यांचा पक्ष असेल, ह्यांनासुद्धा किती महाविकास आघाडीला यश मिळणार आहे ह्याच्यानंतरचं पुढचं राजकारण हे आपल्याला बघता येईल, त्याच्यावर चर्चा पण करता येईल. परंतु हे गारुड्याचे खेळ लोकसभा निवडणुकीपर्यंत तर नक्की चालणार आहेत आणि जनतेला ते बघायचे आहेत. गारुडी पुंगी वाजवतोय, ती कूटनीतीची वाजवतोय का ईडीची वाजवतोय हे नंतर एकमेक आरोप करत राहतील आणि आपण हे बघायचं आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर कुठला नागोबा कुठं आहे ह्याच्यावर आपण परत चर्चा करू. आज इथंच थांबतोय, पुढच्या भागात पुन्हा भेटू.